सध्या राज्यातील आरोग्य प्रशासन चीनमधून आलेल्या HMPV विषाणूमुळे अलर्ट मोडवर आहे. तर दुसरीकडे बुलढाणा जिल्ह्यातील shegaon मध्ये अचानक टक्कल पडण्याची समस्या निर्माण झाली आहे. या गावांतील काही नागरिकांना अचानक केस गळतीच्या आजाराला तोंड द्यावं लागतंय. आधी डोक्यात खाज येणे, नंतर केस गळणे व सर्व केस गळून अचानक टक्कल पडण्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. याविषयी अधिक माहिती जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी प्रणिता आमकर आणि कॅमेऱ्यावर आहेत रिद्धेश कदम. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. बुलढाणा जिल्ह्यातील shegaon मधील पूर्णा नदीकाठच्या बोनगाव, कालवड, कठोरा, भोनगाव, हिंगणा वैजनाथ, घुई या गावांमध्ये काही नागरिकांना अचानक टक्कल पडलं आहे. यामुळे गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून आरोग्य यंत्रणेसमोर मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. 8 जानेवारीला हा सर्व प्रकार समोर आला. त्यावेळी जवळजवळ 50 जणांना हा त्रास जाणवला. आता या गावांतील टक्कल बाधितांची संख्या 139 वर पोहोचली आहे. या गावांमध्ये आरोग्य विभागाच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या पथकानं सर्वेक्षण केलं. केस गळतीचं नेमकं कारण काय हे शोधण्यासाठी गावातील पाण्याचे नमुने संकलित करून अहवालासाठी पाठवण्यात आले होते. या गावांतील पाणी तपासणीचा अहवाल समोर आला असता येथील पाण्यामध्ये नायट्रेटचं प्रमाण जास्त असल्याचं दिसून आलं. केमिकलयुक्त पाण्यामुळे फंगल इन्फेक्शन झाल्याचं देखील समोर आलं. गावातील पाण्यामध्ये क्षाराचं प्रमाण केवळ 110% पाहिजे, ते तब्बल 2100% आहे. त्यामुळे हे पाणी न वापरण्याचे निर्देश देण्यात आलेत. तसेच बाधितांच्या केसांचे, नखांचे आणि त्वचेचे नमुने तपासण्यात आले. यावरून हे फंगल इन्फेक्शन असल्याचे दिसून आले. जैविक आणि रासायनिक तपासणीसाठी पाण्याचे नमुने पुणे येथील प्रयोगशाळेत पाठवण्यात आले. त्यामुळे आता ICMRची टीम नागरिकांची तपासणी आणि सर्वेक्षण करणार आहे. या संदर्भात जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अमोल गीते यांनी माहिती दिली आहे. ते म्हणाले की बाधित गाव परिसरातील पट्टा हा खारपण पट्ट्यात येतो. तेथे पाण्यातील नायट्रेटचं प्रमाण जास्त आहे. साधारणतः पाण्यामध्ये नायट्रेटचं प्रमाण 10 मिलीग्रॅम पर लिटर असायला पाहिजे, मात्र या गावांमध्ये ते 54 मिलीग्रॅम पर लिटर इतकं आहे. त्यामुळे या भागातील पाणीच घातक असल्याचं त्यांनी सांगितलं. याशिवाय आर्सेनिक व लीड तपासणीसाठी पुणे प्रयोगशाळेत पाणी नमुने पाठवल्याची माहितीही त्यांनी यावेळी दिली आहे. तसेच सध्या अशा रुग्णांची संख्या घटत असून ज्यांचे केस गेले होते ते परत येत आहेत, अशी प्रतिक्रिया जिल्हा आरोग्य अधिकारी अमोल गीते यांनी दिली आहे. टक्कल पडण्याचा आजार हा त्वचा रोग असण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. अकोला शासकीय महाविद्यालयाने या गावातील 7 रुग्णांच्या डोक्याचे त्वचेचे नमुने बायोप्सीसाठी घेतले आहेत. त्वचेसंदर्भातील अहवाल येण्यास किमान 7 दिवसाचा कालावधी लागणार आहे.
पाण्यात क्षारांचे प्रमाण असल्याने हा आजार झाला असण्याची शक्यता देखील वर्तवली जात आहे. अखेर अहवालानंतरच यातील खरे तथ्य समोर येईल. लोणार येथील सरोवराचे पाणी भूगर्भात मोठ्या प्रमाणात झिरपल्यामुळे त्यातील घटकांमुळे हा आजार होण्याची शक्यता असल्याचे प्राथमिक मत वैद्यकीय अधिष्ठातांकडून वर्तवण्यात आले आहे. त्यामुळे टक्कल पडणाऱ्या आजाराचं थेट लोणार सरोवरशी कनेक्शन असल्याचं समोर येत असून अहवालानंतरच याबाबतची स्पष्टता होईल. टक्कल पडण्याच्या या आजाराकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय. नेमके केस कशामुळे गळतायत हे समोर येणाऱ्या अहवालांकडूनच समोर येणार आहे. नागरिकांमध्ये पसरलेल्या भीतीला आळा घालण्याचं काम आरोग्य प्रशासनाकडून करण्यात येत आहे. तोपर्यंत नागरिकांनी गरम व शुद्ध पाण्याचा वापर करणं गरजेचं आहे. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांना सुद्धा याबाबत माहिती देण्यात आली आहे. सरकारकडून या गंभीर समस्येसाठी कोणत्या उपाययोजना राबवल्या जातात याकडे सर्व नागरिकांचे लक्ष लागले आहे. तुम्हाला याबाबत काय वाटतं हे नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.